असं अपचित जगण्यापेक्षा मेलेलं बरं.
बाबा असं काय बोलू नका.
सांग ना तुझ्या बापाला, सांग तुझ्या बापाला सांग.
मंडळी, आम्ही निघालोय फिरायला, तुम्हाला माहीतच आहे. आणि आता आम्ही आलोय बघा बारामतीच्या मार्गानं आणि मध्येच आ, कुठंतरी जाण्याचा आमचा प्लॅन झाला. तर अ, चला आमच्या बाबांना विचारूया की आम्ही कुठे निघालोय.
ही मुलगी.
ही मुलगी दहावीला गेली, अकरावीला गेली, अकरावीला गेली, अकरावीला.
मोठी आहे का लहान आहे? अयो, छान छान छान. अकरावी गेला. अकरावी सायन्स का commerce?
Science science science.
Science का इंग्रजी गणित सायन्स.
हो, नीट करायचं.
बरं बरं. हे आपलं घर हं?
पाटलांचं घर.
आपलं घर, आपलं पाटलाचं नाही, हे बी पाटील ना आपलं आपलं पावती भैया. शांत राहा. आता कोणीच बोल का, आम्ही काय सांगतो सगळं. आता फक्त गप बसायचं. तो माझी नात आहे, तो माझा नातू आहे ना, मी तुम्हा दोघाचा आजोबा आहे आणि तुमच्या बाप आहे दारुड्या आहे आणि मी फुकट खाते, खायला कारण धरण्याला भार असं हाकाडून देते, दिले मला हाना पाण्याला माग माग केले आणि तुम्हाला मी त्रास देते, बापसारखा दाब टाकते, दारू पिऊन धिंगाणा करतोय, हां असं सगळं आहे. आणि मग वैतागून येतोय, मग मी तो जातो जातो काय जगण्यात अर्थ आहे, पण मी घराच्या बाहेर निघतोय आणि मग तू मला देवा तू मला हाताला धरतो, नाही बापू बाहेर जाऊ नका, बापू बाहेर जाऊ नका एवढं म्हणतो आणि हिथं उभा राहतो आणि नुसता रडत बसतो, रडत उभा राहतो, मग बापू बाहेर जाऊ नका, बापू बाहेर जाऊ नका, तुम्ही म्हणायचं बापू बाहेर जाऊ नका. मग मी हिथं बसतो, हिथं बसल्यानंतर मग तू नुसता रडत राहतो, मग नुसता रडतो का एकही डायलॉग नाही तुझा. आणि तुझं हं बापू शांत राहा, आम्ही आहो ना तुम्हाला. हं मग मी माझं डायलॉग बोलतो. मग माझं डायलॉग बोलायचं झाल्यानंतर हां मी असं केलं, तुला स्पर्श केला, तोपर्यंत मी तुला असा स्पर्श करणार नाही. आणि माझा डायलॉग झालं का सांग काय करू, मग असं म्हटलं ना मी, मग तू बोलायला सुरुवात करायचं. काय बोलायचं? आम्ही आहो ना तुम्हाला, आम्ही सांभाळू तुम्हाला. मी म्हणतो अगं तुम्हीच आईबापाच्या जेवावर बसून खाता, मला काय सांभाळणार आहे? नाही बापू असं बोलू नका, आम्हाला फक्त तुमचा आशीर्वाद द्या, आम्ही आहो ना. कमीत कमी जगता नाही आलं बापू तरी आपण उपाशी तरी मरू नये, उपाशी भरायला तरी आमचा म्हणजे आपण जगू शकत नाही, आपण उपाशी मरी तरी शकतो ना. मग मी असं करतो दोघांना, नाही मी जोपर्यंत आहे तोपर्यंत तुम्हाला नाही उपाशी मरणार. हां असं आता तुला काय सुचत तू बोलायचं, मी तुला इशारा करतो. हं
बापू नका की जाऊ, बापू नका की बापू, बापू नका जाऊ तुम्ही.
नाही नाही जाऊ दे. काय करायचं असं अपचित जगण्यापेक्षा मेलेलं बरं.
बापू असं काय बोलू नका.
सांग ना तुझ्या बापाला, सांग तुझ्या बापाला सांग. देवा पुत्र वाचून सद्गती नाही आणि वंश साथी स्वर्ग नाही, म्हणून नवसानं मी माझ्या नातवंडाला मागून घेतलं. बाळानो, तुमच्या आजीला दिसत नव्हतं तरी तिनं डोळ्याचा कातडं फरफडत फरफडत का विना तिनं तुला तुम्हाला लहानाचं मोठं केलं.
तळातल्या पोराला जसं जपावं तसं जपून तुमचं वय वाढवलं. काही करावं, हे काय बोललंय काय याचं? कुणासाठी कमवलं मी? ही हाडाची काढे केली, शेती भाडी माडी कुणासाठी कमवली? तुमच्यासाठी फक्त. देवा, अखेर जगण्यापेक्षा मेलेलं बरं.
बापू, असं काय बोलू नका हो बापू.
कुणासाठी जगू मी?
आम्ही आहे ना बापू तुम्हाला, असं काय बोलू नका हो बापू.
माझ्या म्हातारपणाच्या हक्काची काठी जर गळून पडली तर मी कुणाच्या आधाराने जगायचं? मी जर बाहेर निघून गेलो तर परत येणार नाही. पाला पाचोळ्यासारखा कुठं भरकट जाईल मलाही कळणार नाही. तुम्हा दोघांनाच का, तुमच्या आई बापाला सुद्धा पत्ता लागणार नाही.
बापू, असं काय बोलू नका. आपल्याला सुखानं राहता नाही आलं तर आपण एकत्र मरूया बापू.
नाही, असं बोलू नको बाळांनो, असं बोलू नका. मी जगलो तर तुमच्यासाठी जगाल, मेलो तर तुमच्यासाठीच मरल, पण तुम्हाला वाऱ्यावर सोडून नाही मरणार मी, नाही मरणार. तुमच्यासाठी जगणार बाळा, बाळा तुझ्यासाठी जगणार घर. तुझा हात मी पिवळं करणार, तुझं घर उभं करणार. माझी नातवंड, माझी माझा जीव की प्राण आहे. माऊली, जा पाणी पी.